ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
तरुण तरुण गडकिल्ल्यांकडे फिरून आपल्या महाराजांचा समृद्ध वारसा जपतात, जतन करतात. त्यातले एक काही कार्यकर्ते इकडे आलेले आहेत, त्यांच्या मंडळाच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. गडकिल्ले संवर्धन नक्की काय काम करतं, गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य नक्की काय काम करतं, कसं त्यांचं काम करतं, त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याला विनंती करतो की त्यांनी ते कार्य आम्हाला समजून सांगावं.
सर्वांना जय शिवराय. सर्वजण कृपया दोन मिनिटं जर आपण वेळ दिला तर गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी आपण नक्कीच काहीतरी एक चांगली गोष्ट करू शकू. आज या ठिकाणी जमलेले जेवढे पण माझे मावळे आहेत, यांना मी एक दोन मिनिटाचा फक्त एक गोष्ट सांगू इच्छितो. सर्वात पहिलं तर आपण राम मंदिर तयार झालं, राम मंदिर बनलं हे सर्वांनी आपण बघितलं, आपण हे करून दाखवलं. पण ही गोष्ट करत असताना आपल्याला अनेक अडचणी, अनेक अडथळ्यांना सामोरे जावं लागलं. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. अनेक रावणाच्या अवलादींनी आपल्याला ह्या गोष्टी विचारल्या की प्रभू श्री रामांचं अस्तित्व काय? अस्तित्व आपण दाखवलं आणि ते उभं करून दाखवलं. मंदिर आज त्या ठिकाणी तयार आहे. असंच उद्या उठून काही औरंग्याच्या अवलादी आपल्याला विचारू शकतात. त्या औरंग्याच्या अवलादी आपल्याला महाराजांचं अस्तित्व विचारू शकतात. आणि महाराजांचं खरं अस्तित्व जर असेल ना तर एकोणीस फेब्रुवारीला जी जयंती आपण साजरा करतो त्या ठिकाणी नव्हे, तर महाराजांचं खरं अस्तित्व हे त्यांच्या गड किल्ल्यांमध्ये. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो, महाराजांचे गड किल्ले हे संवर्धन करणं ही काळाची गरज आहे, ही गरज आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी मनात फिक्स करून घ्यावी. आभार.
गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
परी नाही धीरज सोडणार,
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिस.